Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मनोज जरांगे पाटील यांची 5 अक्टोबर रोजी सोलापुरात होणार जाहीर सभा. मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे येत्या 5 अक्टोबर रोजी सोलापुरात येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्याचे स्वागत आणि आरक्षण मेळाव्याची सोलापुरात जय्यत तयारी करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर रविवारी शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला सर्वपक्षीय मराठा समाजातील नेत्यांनी उपस्थिती लावली होती. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांचे छत्रपती संभाजी महाराज चौकात जंगी स्वागत करून तेथून मिरवणुकीने सर्व महापुरुषांना अभिवादन करत हुतात्मा स्मृती मंदिर या मेळाव्याच्या ठिकाणी यायचे. त्यानंतर 10,000 लोक मेळाव्याला उपस्थित राहतील असे नियोजन करण्याचे ठरले. दरम्यान सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी या नियोजनाबाबत अधिक माहिती दिली.
मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं 5 तारखेला दुपारी 1:30 वाजता सोलापुरात आगमन होणार आहे. त्याची पूर्वतयारी, त्याचं नियोजन करण्यासाठी आज सोलापूर शहर व जिल्ह्यातील मराठा बांधवांची बैठक होती. बैठकीला सर्व पक्षातील मराठे उपस्थित होते आणि एक अभूतपूर्व असं स्वागत मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं करायचं ठरलं असून त्या दिवशी छत्रपती संभाजीराजे चौक येथून ते स्मृती मंदिर पर्यंत सर्व महामानवांना, महापुरुषांना अभिवादन करत ही रॅली आमची स्मृती मंदिरमध्ये एका मेळाव्यात रूपांतर होईल. आणि त्यानंतर ते पुढच्या सभेसाठी मंगळवेढाला जातील. या सभेसाठी येत असताना मराठा बांधवांना पार्किंगची व्यवस्था रेमंडच्या समोरचे दोन्ही रोड्स सिद्धेश्वर मंदिरापर्यंत आणि स्मृती मंदिरच्या महापालिकेच्या समोरचे नॉर्थकोट ग्राउंड हे आम्ही उद्याच ते बुक करत आहोत. आणि एक ऐतिहासिक असा सोलापूर शहरातला रेकॉर्ड ब्रेक जसा मोर्चा 21 सप्टेंबर 2016 झाला होता, एक ऐतिहासिक मेळावा सोलापुरात 5 ऑक्टोबर गुरुवारी दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान सोलापूरकरांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना एक वेगळी दिशा देऊन जाईल एवढं निश्चित सांगतो.
किती अंदाजे किती लोक येतील?
आमचा प्रयत्न आहे ते स्मृती मंदिर हॉल 1000 माणसांचे आहे, बाहेर स्क्रीन लावून बाहेर पण आम्ही खुर्च्या टाकणार आहोत. कमीत कमी 10,000 लोकांचं नियोजन आहे आमचं, कारण शेवटी मर्यादा आहे, हॉल आहे ते, लोकांची पण गैरसोय होणे असा आमचा प्रयत्न असणार आहे. पण एक अभूतपूर्व, मी गर्दीचा आता सांगत नाही कारण मी सांगायचं आणि त्याच्यापेक्षा जास्त आली तर पण जास्त येणार आहे, त्यात काय वादच नाही, कारण आम्ही आजपासून 4 दिवसात सगळीकडे बैठका घेऊन प्रबोधन करणार आहोत आणि एक ऐतिहासिक असा मराठ्यांचा मेळावा मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी होणार आहे एवढंच सांगतो.